नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, गहू, लसूण आणि तूर पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनचे भाव यंदा शेतकऱ्यांना खूपच अडचणीत आणत आहेत. सोयाबीनची बाजारात आवक वाढत असून दर मात्र दबावातच आहेत. हमीभावानं सोयाबीन खरेदीची गती खूपच कमी आहे, त्यामुळं हमीभाव खरेदीचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत नाही. सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल आजही 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान होते. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. सोयाबीन सतत $10 पेक्षा कमी भावात विकलं जात आहे. सोयाबीन बाजारातील स्थिती काही दिवस कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. मागील आठवड्यात कापसाच्या भावात सुधारणा झाल्यानंतर बाजारात कापसाचे भाव स्थिरावले आहेत. बाजारातील कापसाची आवकही वाढली. रोज जवळपास 1,80,000 ते 2 लाख गाठींच्या दरम्यान बाजारात कापसाची आवक होते. मात्र बाजार टिकून आहे. देशातील बाजारात कापसाचा सरासरी भाव 7,000 ते 7,400 रुपयांच्या दरम्यान होता. तर वायद्यांमध्ये चढउतार सुरूच असून आज 55,940 रुपये प्रतिखंडीवर कापूस होता. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात गव्हाला काय भाव मिळतोय. गव्हाचे भाव सतत वाढत आहेत. त्यातच नवा गहू बाजारात दाखल व्हायला किमान 3 महिन्याचा कालावधी आहे. बाजारातील आवक कमी असल्यानं दरात आणखी सुधारणा होण्याचे संकेत आहेत. त्यामुळं सरकारनं बफर स्टॉकमधील 25 लाख टन गहू खुल्या बाजारात विकण्याचा निर्णय घेतला. सरकारच्या या निर्णयामुळे गव्हाचे भाव काहीसे कमी झाले. गव्हाची सरासरी दर पातळी आज 2300 ते 2800 रुपयांच्या दरम्यान होती. मात्र बाजारातील आवक लक्षात घेता गव्हाच्या भावात पुढच्या काळात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात लसणाला काय भाव मिळतोय. लसणाचे बाजारभाव तेजीतच आहेत. देशातील बाजारात लसणाची आवक कमी आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. देशातील अनेक भागात लसणाची लागवड सुरू झाली आहे. हा लसूण बाजारात येण्याला उशीर होईल. तर भारतात अफगाणिस्तानमधून लसणाची आयात झाली, पण त्याचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे लसणाच्या भावातील तेजी कायम आहे. लसणाला घाऊक बाजारात 25,000 ते 30,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. लसणाचे भाव आणखी काही दिवस तेजीत राहू शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. देशात तुरीची उपलब्धता कमीच आहे, मात्र उपलब्ध साठा आणि आयात तुरीवर सध्या गरज भागवली जाते. त्यामुळे दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. यंदा तुरीची लागवड जवळपास 10% वाढली. सध्या अनेक भागात पिकाची स्थिती चांगली आहे. मात्र या पुढच्या काळात हवामान कसे राहते यावर उत्पादन अवलंबून राहील. सध्या बाजारात तुरीला सरासरी 9,000 ते 10,000 रुपयांचा भाव मिळतोय. तुरीच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतात. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.